तयारी चालले सकाळचा आपला अंडा राईस. कुक सगळी कुकची जिम्मेदारी घेतली ती मनीषनेच. बघा अंडा राईस कसा बनवतोय. इकडं सगळे व्हेजिटेबल टाकलेत आणि आपला अंडा. आणि सकाळी बनवले होते म्हणजे ते बघा हे पोहे नाश्त्याला. नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोली. आगरी ट्रेक चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर अंजीर्ले पूर्ण आज आम्ही निघतोय, दुसरा दिवस. आज जाणार होते म्हणजे आसूद आणि कड्यावरील गणपती बघायला. तर व्हिडिओमध्ये जर कोणी नवीन असाल आपल्या चॅनलवर तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, कंटिन्यू राहा, धमाल होणार आहे. कड्यावरील गणपती आणि एक आसूद. इकडं परतीचा प्रवास दुसऱ्या दिवशीचा. इकडं सिद्धांत, मिन्नात आणि मनीष आणि बाकी सर्व आपले गेलेत गाडीत. सर्व सामान पॅकिंग केला. बाबा चला. बाबांचाच रूम होता अंजीर्ले बीचवर. एकदम मस्त असा रूम, हा रूम आपला. आणि इकडेच समोरच बीच, मस्त असा शांत असा बीच. हा बाबा, सगळेजण गाडीत बसतात. इकडे मनीष सगळी हावरावर करतय सामान आपला इकडे, आणि त्या गाडी आपली काढताय, मागं घेताय दिवस. आता आसूद आणि कड्यावरील गणपती ना संकेत, आसूद आणि कड्यावरील गणपती. चला हां, ब्लॉकमध्ये आपल्या कंटिन्यू राहा, एन्जॉय होणार आहे मस्त. तुम्हाला दोन स्पॉट आज बघायला भेटणार आहेत. इकडं आता आम्ही आलोय ते म्हणजे आसूदच्या, आसूद नाही सॉरी, कड्यावरील गणपती बघायला आलोय इकडं ना. बाकी सर्व पुढे आहेत. आणि बघू शकता हा कड्यावरील गणपतीचा असा हा परिसर आजूबाजूचा एकदम मस्त असा. आणि आज आहे तो म्हणजे रविवार. रविवार असल्यामुळं गर्दी भरपूरच आहे. हे बघू शकता, दाखवतो तुम्हाला समोर एकदम व्हाईट, एकदम पूर्ण शुभ्र असा गणपतीचा मंदिर, कड्यावरील गणपती. मुख्य असा पाय धुवायचे देखील मस्त असे हे केलेले आहे. आल्यावर पाय धुवून आतमध्ये मंदिरातला परिसर.
आणि आपल्या कड्यावरील मंदिराच्या साईडलाच एक आणखी एक छोटंसं मंदिर आहे, म्हणजे शिव मंदिर. बघा, एकदम दगडी बांधकाम आणि सगळे आपली पोरं लाईनीत उभे आहेत दर्शनासाठी. मस्त असं दर्शन घेऊ, त्यानंतर जाऊ पुढे आसुदकडे. सुंदर असा एकदम परिसर इथला आजूबाजूचा बघू शकता, एकदम मंदिर पण एकदम मस्त. आणि इथे बघू शकता कसा गार्डनमध्ये कसं हे लावलेलं आहे ते म्हणजे कमल, मस्त असं साईडचा एकदम सुशोभीकरण आणि एकदम नजारा पण मस्त आहे. आणि इकडं दाखवतो तुम्हाला गणपतीच्या पाऊल वाटा इकडे जाऊन तुम्हाला, आणि इकडचा जंगल आणि एक जुनी अशी शिवकालीन विहीर देखील इथे आहे. आणि इथं कासव बघा किती आहेत, पूर्ण असे 2-3, आणि इकडे पूर्ण तलावात कासवच कासव आहेत.
किल्ला आहे तो कुठला आहे?
तोच किल्ला. आता आपण चाललो ते म्हणजे गणपतीच्या पाऊल वाट बघायला, पाऊल खुणा. आणि इकडचा नजारा पण बघू शकता तुम्ही,
स्टिक का ना आणली?
मस्त असा इथून व्ह्यू दिसतोय मस्त. नाही तो म्हणजे किल्ला. आपण चाललो ते म्हणजे पाऊल वाटा बघायला गणपतीच्या. आणि इथेच आहे म्हणजे ते गणपतीचं पाऊल. आणि इथून बघू शकताय नजारा एकदम भारी असा दिसतोय ते, कडक असा व्ह्यू मस्त असा बघू शकताय. एकदम साईडचा आजूबाजूचा पण परिसर एकदम मस्त कडक. चला आता आपण दर्शन घेऊया पहिला, इथे दर्शन घेऊ, त्यानंतर जाऊ ते म्हणजे आसुदकडे. मस्त एकदम कड्यावरील गणपती. जर दापोलीला जर कोणी येत असाल तर नक्की कड्यावरील गणपतीला या बघायला, एकदम मस्त असा नजारा आहे आजूबाजूचा आणि मंदिर पण एकदम मस्त आहे.
ए कोमल, आमचा काय किती झालं?
थोडीशी घरी शॉपिंग चालू आहे. ते घेतलं ते आपण म्हणजे करी पन्ने, कैरी पन्ना. हो. असे सगळे घरगुती पदार्थ इकडे भेटतात. बघ कैरी पन्ना कसा आहे
हा, मस्त आहे आयटम. कोकम आहे हे तुम्हाला काय हवंय सुजित?
घेता. तर मित्रांनो, आज बघू शकताय आपण कड्यावरील गणपती बघितला आणि आसूदला काय आपल्याला जायला भेटला नाही. थोडासा टायमिंग जास्त झाला, त्याच्यामुळे आसूदला काय आपल्याला जायला मिळालं नाही. एक कड्यावरील गणपती गेला नाही, थोडा आपण दापोली थोडा आपण बघितला आजूबाजूचा. तर ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.